डेबू नावाचा एक लहान मुलगा दररोज मित्रांसोबत नदीवर मासे पकडायला जायचा. डेबूचे मित्र नदीत उतरून मासे पकडत आणि काठावर असलेल्या डेबूकडे ते देत. डेबू ते मासे टोपलीत ठेवायचा. हे असं अनेक दिवस सुरू होतं. एके दिवशी एक मासा टोपलीत ठेवताना डेबूच्या हातून सुटला आणि वाळूत पडून तडफडू लागला. लहानग्या डेबूला त्या माशाची खूप दया आली. त्याने त्या माशाला नदीत सोडलं. टोपलीतले इतर सगळे मासे सुद्धा त्यांनी नदीत सोडले. डेबूच्या मित्रांना जेव्हा हे कळालं तेव्हा त्यांनी डेबूला खूप मारलं. पण डेबूला मात्र त्या दिवशी माशांना नदीत सोडल्याचा खूप आनंद झाला होता. प्राणी मात्रांवर दया करावी या आईने सांगितलेल्या गोष्टीचा अर्थ त्याला त्या दिवशी कळाला होता. हा लहानगा डेबू म्हणजेच संपूर्ण देशाला स्वच्छतेचा संदेश देणारे थोर संत गाडगे महाराज. डेबूचा संत गाडगे बाबा होण्यापर्यंतचा प्रवास कसा झाला जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. Maharashtra ही संतांची भूमी आहे. या पुण्यभूमीत अनेक संत महात्मा होऊन गेले. संत गाडगेबाबा सुद्धा त्यांच्यापैकीच एक. संत गाडगेबाबांनी हातात झाडू घेऊन रस्ते आणि गावं स्वच्छ करण्याचं काम तर केलंच, पण आपल्या विचारांनी आणि शब्दांनी त्यांनी लोकांची मनं आणि विचार स्वच्छ करण्याचं काम सुद्धा केलं. संत गाडगेबाबा यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील एका लहानशा गावात झाला होता. त्यांचं मूळ नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर होतं. घरातील लोक आणि त्यांच्या वयाची मुलं त्यांना डेबू अशी हाक मारायचे. गाडगेबाबा लहान असतानाच त्यांच्या वडिलांचं अकाली निधन झालं. वडिलांच्या निधनानंतर त्यांची आई त्यांना घेऊन त्यांच्या मामाच्या गावी राहायला गेली. लहानपणापासूनच त्यांना कामाची खूप सवय होती. मामाकडे गेल्यानंतरही शेतीची कामं, गाई गुरांची राखण करणं अशी कामं ते करायचे. प्राण्यांवर खूप माया असल्यामुळे त्यांना गाई गुरांसोबत वेळ घालवायला आवडायचा. कुठलंही काम करताना स्वच्छता राखणं ही गोष्ट त्यांनी लहानपणापासूनच अंगी बाणवली होती. गाडगेबाबांचं लग्न सुद्धा झालं होतं, पण त्यांचं मन संसारात रमलं नाही. त्यांना समाजकार्याची आवड होती. 1 फेब्रुवारी 1905 रोजी त्यांनी घरादाराचा त्याग केला आणि संन्यास स्वीकारला. तेव्हापासून डेबूजी झिंगराजी जानोरकर यांचा संत गाडगे महाराज होण्याचा प्रवास सुरू झाला. घर सोडल्यानंतर त्यांनी तीर्थाटन केलं, अनेक ठिकाणी भ्रमण केलं. भ्रमंती करताना अंगावर फाटके कपडे आणि हातात एक फुटके गाडगे असा त्यांचा वेश असायचा. त्यांच्या हातातील गाडग्यावरून त्यांना लोक गाडगे बाबा किंवा गाडगे महाराज म्हणून ओळखू लागले आणि तीच त्यांची ओळख झाली. त्यांच्या अंगावरील चिंध्यांमुळे काही गावांमध्ये त्यांना गोधडे बुवा, चिंधे बुवा, लोटके महाराज अशा नावांनी सुद्धा लोक ओळखू लागले होते. ते ज्या ज्या गावात जायचे त्या गावात स्वतः हातात झाडू घेऊन ते गाव स्वच्छ करायचे. प्रत्यक्ष हातात झाडू घेऊन त्यांनी गावोगावी स्वच्छतेचा संदेश दिला. स्वच्छतेसोबतच त्यांनी सामाजिक सुधारणा करण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले. ते गावोगावी जाऊन कीर्तन करत असत. अज्ञान, अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी परंपरांना विरोध करा, चोरी करू नका, कर्ज काढू नका, व्यसनाच्या अधीन होऊ नका, प्राण्यांची हत्या करू नका, अस्पृश्यता पाळू नका, स्वच्छता राखा, इतरांना मदत करा असा उपदेश त्यांच्या कीर्तनातून लोकांना देत असत. गाडगेबाबांनी त्यांच्या काळात समाज प्रबोधनाबरोबरच धर्मशाळा, आश्रमशाळा, नद्यांना घाट, पाणपोया, गोरक्षण, अंध अपंगांसाठी सदावर्त, मुलांसाठी शाळा, कॉलेज व वसतिगृह बांधून सर्वसामान्य जनतेची राहण्याची सोय केली. कुणालाही मदत करण्यासाठी ते कायम तयार असायचे, पण मदत केल्यानंतर ते कोणाकडूनही कुठल्याही परतफेडीची अपेक्षा करत नसत. त्यांचं काम झाल्यावर ते सरळ तिथून निघून जात. घरदार त्याग केल्यानंतर संपूर्ण आयुष्य त्यांनी गावोगावी जाऊन स्वच्छता आणि सुधारणा करण्यासाठीच घालवलं. त्यांना हातात झाडू घेऊन स्वच्छता करताना पाहून अनेक लोक प्रेरित झाले. ते गाडगे महाराजांचे अनुयायी झाले. 20 डिसेंबर 1956 रोजी गाडगे महाराज यांनी या जगाचा निरोप घेतला. परंतु त्यांनी सांगितलेला स्वच्छतेचा महामंत्र आणि समाजकार्याचा उपदेश इतक्या वर्षांनंतरही आपल्याला मार्गदर्शक ठरणार आहे. अशा या महान व्यक्तिमत्वाला पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. तुम्हालाही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTVच्या युट्यूब चॅनलला फॉलो करा.